गरमागरम चहासोबत खायला मस्त असे गरमागरम ब्रेड पॅटीस बनवलेले आहेत. वडापावच्या गाडीवर जसे ब्रेड पॅटीस मिळतात तसेच ब्रेड पॅटीस घरच्या घरी बनवलेले आहेत. वरून मस्त असे हे ब्रेड पॅटीस कुरकुरीत आहेत. शिवाय हे ब्रेड पॅटीस कमी तेलकट देखील आहेत. अगदी वडापावच्या गाडीवर मिळणाऱ्या ब्रेड पॅटीससारखे ब्रेड पॅटीस घरच्या घरी जर तुम्हाला बनवायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ब्रेड पॅटीस ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि झटपट देखील होते. सुरुवातीला आपण ब्रेड पॅटीसचं आतलं स्टफिंग आहे त्यासाठी एक ठेचा तयार करणार आहोत. इथे मी 2 तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 1 टीस्पून धणे घेतलेले आहेत आणि अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे. यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर न करता याची जाडसर भरड तयार करून घ्यायची आहे. ब्रेड पॅटीच्या आतल्या स्टफिंगसाठी जी भाजी तयार करणार आहोत यासाठी इथे मी 4 उकळून घेतलेली बटाटे घेतलेली आहेत. वरची साल काढून घ्यायची आहे आणि बटाटे आपल्याला हाताने स्मॅश करून घ्यायची आहे. भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 मोठ्या आकाराची बटाटे घेतलेली आहेत. जर तुम्ही मध्यम आकाराची बटाटे घेत असाल तर 5 बटाटे घ्यायचे आहेत. इथे हे सर्व बटाटे मी हाताने व्यवस्थित मॅश करून घेतलेली आहे. तुम्ही इथे मॅशरचा देखील वापर करू शकता. भाजी बनवण्याआधी आपल्याला पॅटीसच्या वरच्या आवरणासाठी एक मिश्रण तयार करायचं आहे. इथे मी 1.5 कप बारीक बेसन घेतलेलं आहे. बेसन आहे यासाठी इथे मी ओवा घालत आहे. पाव चमचा ओवा हातावर चुरून घेतलेला आहे आणि तो आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून लाल तिखट घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालायची आहे. आता हे सर्व सुके जिन्नस मी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना इथे आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला बघा आपल्याला थोडंच पाणी घालायचं आहे आणि गुठळ्या विरहित हे मिश्रण तयार करायचं आहे. अगदी कमी पाण्याचा वापर करून मी सुरुवातीला बघा या पिठामधल्या सर्व गुठळ्या मोडून घेतलेल्या आहे. आता आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि पॅटीससाठी लागणारं परफेक्ट असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बेसन पिठाचं हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. जर तुम्ही हे मिश्रण घट्ट केलं तर आपलं हे जे पॅटीस आहे त्याचं वरचं आवरण जास्त जाडसर होईल आणि अगदी पातळ मिश्रण केलं तर ब्रेडला हे मिश्रण चिकटून राहणार नाही. हे मिश्रण आपलं तयार झालं आहे, यावर झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. इथे बघा आपण जी भरड तयार केलेली आहे, जो ठेचा तयार केलेला आहे ते देखील इथे रेडी आहे. आता भाजीची तयारी करणार आहोत. आपण ही भाजी बनवेपर्यंत ना मिश्रणाला छान असा रेस्ट मिळेल यासाठी भाजी बनवायच्या आधी मी हे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे.
आता बघा, भाजीसाठी ते कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी मोहरी घातली आहे. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि आपण जो ठेचा तयार केलेला आहे तो सर्व ठेचा यामध्ये घातलेला आहे. आता हा ठेचा आपल्याला अगदी एखाद मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे, म्हणजे या ठेच्याची जी कच्ची चव आहे ती निघून जाईल. आपली ही फोडणी मस्त अशी तेलात खमंग बसली आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातली आहे आणि पुन्हा ही फोडणी आपल्याला अगदी थोडा वेळ परतून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालत आहे. मगाशी हळदीसोबत हिंग घालायचं राहिलं होतं. हिंग घातल्यानंतर पुन्हा ही फोडणी परतून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी उकळून मॅश करून घेतलेली बटाटी आहे ती घालायची आहे आणि बटाटे आपल्याला मस्त अशी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. बटाटे फोडणीमध्ये व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपण भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आपली ही भाजी जवळजवळ इथे तयार झालेली आहे. बटाटा वडा किंवा पॅटीससाठी आपण ही जी भाजी आपण बनवतो ती भाजी आपल्याला थोडी सुकीच बनवायची आहे. बटाटे आपण ज्या वेळेला उकळवतो त्यावेळेला बटाटे उकळवताना थोडं कमी पाणी घालूनच बटाटे उकळून घ्यायचे आहे. भाजीसाठी आपण तेल वापरतो, तेलाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. इथे मी अगदी 1 चमचा भरून तेल घातलेलं आहे. आता भाजी तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि एकदा पुन्हा भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि ही भाजी थोडा वेळ थंड होऊ द्यायची आहे. भाजी तयार होत आहे तोपर्यंत आपण जे पिठाचं मिश्रण बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं, इथे हे पीठ छान फुलून आलेलं आहे. हे पीठ आता थोडं घट्ट झालेलं आहे. मला यामध्ये थोडं पाण्याची गरज वाटत आहे, यासाठी अगदी 1 चमचा भरून यामध्ये पाणी मी घालणार आहे. आता यामध्ये चमचा भरून पाणी घातल्यानंतर हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करण्यासाठी इथे चमच्याचा वापर न करता हाताचाच वापर करणार आहे. पीठ हातानेच मिक्स केल्यामुळे पीठ छान हलकं होतं. शिवाय हे पीठ किती घट्ट आहे आणि किती पातळ आहे हे देखील मला व्यवस्थित समजेल. आता हे पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे चेक करायचं असेल तुम्हाला, यासाठी बघा पिठामध्ये अशा प्रकारे चमचा घाला आणि चमच्याच्या पाठच्या बाजूला पिठाची अशी लेअर तयार झाली असेल तर अगदी आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा मी बेकिंग पावडर घालणार आहे. बेकिंग सोडा जास्तीचं तेल शोषून घेतो, यासाठी यामध्ये मी बेकिंग सोड्याचा वापर न करता बेकिंग पावडर घालत आहे. यामुळे आपलं हे जे ब्रेड पकोडे आहे कमी तेलकट होणार आहे. ब्रेड पॅटीच्या वरचं आवरण छान कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये 1 चमचा मी गरम तेल घालत आहे आणि त्या पॅटीच्या वरच्या आवरणाचं हे मिश्रण देखील आपलं तयार झालेलं आहे. आपण जी भाजी थंड होण्यासाठी बाजूला ठेवली आहे ती देखील थंड झालेली आहे. आता याचे थोडे थोडे भाग घेऊन मध्यम आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
अशाच पद्धतीने या भाजीचे मी 8 ते 9 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता ब्रेड पकोड्यासाठी ब्रेड घेतलेले आहेत. हे सँडविचचे ब्रेड घेतलेले आहेत, थोडे मोठ्या आकाराचे असतात. 4 ब्रेड घेतलेले आहेत. 2 ब्रेड घेतलेले आहेत. सुरीच्या साहाय्याने मध्यभागी असं कट मारून याचे 2 त्रिकोणी भाग करून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व ब्रेड कापून घ्यायचे आहेत. ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी आपली ही सर्व तयारी झालेली आहे. हे ब्रेड पॅटीस खायला आणखी मजेदार होण्यासाठी यामध्ये मी सँडविचची चटणी देखील लावणार आहे. ब्रेडचे हे 2 तुकडे घेतलेले आहेत आणि या दोन्ही ब्रेडला आपल्याला सँडविचची चटणी लावायची आहे. ब्रेडला ही सँडविच चटणी लावले अगदी ऑप्शनल आहे. माझ्याकडे सँडविच चटणी तयार होती म्हणून मी लावत आहे. तुम्हाला ही सँडविच चटणी लावायची नसेल, डायरेक्ट ब्रेडमध्ये भाजी स्टफ करायची असेल तर तुम्ही तसे देखील करू शकता. आता एका ब्रेडच्या स्लाइसवर ही भाजी मी पसरून घेणार आहे. ब्रेडवरनं ही भाजी मी व्यवस्थित पसरून घेत आहे. आता एका ब्रेडवर मी भाजी पसरून घेतल्यानंतर आता हा जो दुसरा ब्रेड आहे ना तो यावर ठेवायचा आहे आणि हलकं असं प्रेस करायचं आहे. बघा, मस्त असं आपला हा ब्रेड तयार केला आहे. सर्व ब्रेड अशा प्रकारे भाजी भरून तयार केल्यानंतरच आपण ते मिश्रणामध्ये घोळवून घेणार आहोत. आणि इथे अशा प्रकारे सर्व ब्रेडमध्ये ही भाजी मी भरून घेतलेली आहे आणि आपली ही देखील तयारी झालेली आहे. आता हे सर्व ब्रेड आपल्याला या मिश्रणामध्ये घोळून घ्यायचं आहे. त्याआधी आपण हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता भाजी भरून घेतलेले ब्रेड एक एक करून आपल्याला या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचं आहे. व्यवस्थित ब्रेडला हे मिश्रण लागलं पाहिजे. बघा, हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. अगदी पातळ अशी लेयर्स या ब्रेडवर बसत आहे. आता अगदी काळजीपूर्वक आपल्याला ब्रेड तेलामध्ये सोडायचे आहे. ब्रेड तेलामध्ये सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे. एका बाजूने ब्रेड व्यवस्थित कुरकुरीत झाला की अगदी अलगद आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायचं आहे. खूप काळजीपूर्वक करायचं आहे. बघा, तेल बाहेर आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी करताना ना आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे. तेल अंगावर देखील उडू शकतं. आपले हे ब्रेड पॅटीस मी दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घेतलेले आहे. छान असं कुरकुरीत आपला हा ब्रेड पॅटीस झालेला आहे. आता तळलेले हे जे ब्रेड पॅटीस आपल्याला जाळीमध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे त्याचं जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते देखील निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सर्व ब्रेड पॅटीस तळून घ्यायचे आहेत.
आणि अशाच पद्धतीने माझे सर्व ब्रेड पॅटीस तळून झालेले आहेत. या ब्रेड पॅटीसचं वरचं आवरण मस्त असं कुरकुरीत झालं आहे. शिवाय हे ब्रेड पॅटीस कमी तेलकट देखील आहे. आपण या ब्रेड पॅटीसमध्ये जी भाजी स्टफ केलेली आहे, ठेचा घालून ही भाजी तयार केलेली आहे. या ठेचामुळे ना या भाजीची चव खूप छान लागते आणि यामुळेच आपला हा जो ब्रेड पॅटीस आहे अगदी वडापावच्या गाडीवर जसा ब्रेड पॅटीस मिळतो तसाच हा ब्रेड पॅटीस चवीला लागतो. एक गरमागरम ब्रेड पॅटीस टोमॅटो केचपसोबत आणि हिरव्या चटणीसोबत खायला खूप छान लागतात. तुम्हाला एक ब्रेड पॅटीस कापून दाखवते. आतमधून बघा, मस्त असं हे स्टफिंग भरलेलं आहे, हिरवी चटणी देखील आहे आणि याच्या वरची जी कोटिंग आहे ना ते देखील जास्त जाड नाही आहे, पातळ आहे. ब्रेड पॅटीसच्या आतमध्ये ठेचा घालून केलेल्या भाजीचं स्टफिंग आहे, सोबतच सँडविचची चटणी आहे आणि वरचं आवरण मस्त असं कुरकुरीत आहे. त्यामुळे हा ब्रेड पॅटीस खायला खूप मजा येते. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा आणि ही रेसिपी आवडली तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.